नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 सप्टेंबर 2025. मी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, म्हणजे हे पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये अमरावती जिल्हा आहे. तर या ठिकाणी शेतकरी मेळावा आणि या ठिकाणी आलेल्याच्या नंतर सर्वप्रथम आता अमरावती जिल्ह्यात आहे म्हणून सुरुवातीला विदर्भातलाच अंदाज सांगतो. विदर्भात अनेक तुम्हाला सांगू इच्छितो की 17, 18 आता उद्यापासून काय होणार आहे, थोडं सूर्यदर्शन होणार आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होणार आहे, रात्रीच्याला दुपारी 4च्या नंतर एकदा पाऊस येणार आहे. म्हणून अमरावती जिल्हा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात आज 17 सप्टेंबर आहे. राज्यात म्हणजे आता 2 दिवसानंतर 17, 18 आणखीन 2च दिवस पाऊस आहे. त्याच्यानंतर 19 तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात काय होणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस मात्र पडतच राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात आता परत पाऊस कधी येणार आहे, तर नेमकं शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, उडीद काढणं चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो खूप ठिकाणी नाही पडणार, पण काही भागात मात्र ते पाऊस झोडपून काढणार आहे. म्हणजे ते सांगायचं झालं तर 24 सप्टेंबरपासून ते पावसाला सुरुवात होईल. 24 सप्टेंबरनंतर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाईल, त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा पाऊस जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर सध्या मी अमरावती जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये, तर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज देखील तुमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, पण रात्रीच्या मात्र परत पाऊस हजेरी लावणारच आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 17, 18, 19, 20 तारखेपर्यंत राज्यात पाऊस चालू राहणार आहे. पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगू इच्छितो, इकडल्या विदर्भातला जोर मात्र 6 5 11 जिल्ह्यातला जोर मात्र कमी होणार आहे. मात्र मराठवाड्यातला पाऊस हे कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे मराठवाड्यात 21 तारखेपर्यंत, 21 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो कोणत्या जिल्ह्यात आणखीन पाऊस राहणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे, परभणी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणार आहे, जालना जिल्ह्यामध्ये राहणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, अहिल्यानगरकडे राहणार आहे, सोलापूरकडे राहणार आहे. ह्या पट्ट्यात मात्र आणखीन 19 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात, आता लय खूप काही मोठं नाही, पण दररोज एकदा हजेरी लावून जाणार आहे. या जिल्ह्यात मात्र एकदा हजेरी लावणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस आणखीन 17, 18, 19 3 कोकणपट्टीमध्ये सांगायचं झालं कुडाळपासून ते नाशिकपर्यंत ते पाऊस देखील चालू राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील 17, 18, 19 तारखेपर्यंत असाच पाऊस राहील, फक्त थोडंफार उगार होईल, पण असा जोर जरा कमी होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन 17, 18 आणखीन 2 दिवस मात्र पाऊस राहणारच आहे. फक्त काय होणार, थोडी उघड भेटणार आहे, म्हणजे एवढं जे पहिला जे जोर होता ते मात्र कमी होणार आहे. जे काही जे सुटलेले भाग आहेत जिथं पाणी साचलेलं नाही, समजा ज्या नद्याला पाणी नाही, आता हे जे परतीचा पाऊस आहे ना, आणखीन हे सप्टेंबरचे आणखीन 10-12 दिवस आणि ऑक्टोबरचे 10 आणखीन 20 दिवस मात्र पावसाचे दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये तेव्हा जे वंचित भाग आहे त्यांना पडून जाणार आहे.